नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
निपाणी तालुका कामगार निरीक्षक कळसणवर लोकायुक्तांच्या जाळ्यात. पान मसाला कारखानदाराकडून 10,000ची लाच घेताना रंगेहात पकडले. निपाणी तालुक्याचे कामगार निरीक्षक नागेश यल्लप्पा कळसणवर यांच्यावर लोकायुक्त विभागाचे पथकाने सोमवारी सायंकाळी छापा टाकून कारवाई केली. बोरगाव येथील पान मसाला कारखानदाराकडून कागदपत्रांची पूर्ततेसाठी 10,000 रुपयांची लाच घेताना ते पथकाला रंगेहात आढळून आले. त्यानुसार पथकाने कळसणवर यांच्यावर कारवाई करून त्यांची हिंडलगा कारागृहात रवानगी केली. याबाबतची अधिक माहिती अशी की राजू पाचापुरे यांचा बोरगाव येथे पान मसाला कारखाना आहे. दरम्यान यांनी कागदपत्राच्या पूर्ततेसाठी कामगार निरीक्षक कार्यालयाकडे अर्ज दाखल केला होता. त्यानुसार त्या कागदपत्रांची पूर्तता करून देण्यासाठी निरीक्षक कळसणवर यांनी पाचापुरे यांच्याकडून 10,000 रुपयाची मागणी केली होती. पाचापुरे हे सोमवारी सायंकाळी कामगार निरीक्षक कार्यालयात कळसणवर यांनी मागितलेली रक्कम सुपूर्द करण्यासाठी आले होते. दरम्यान याचवेळी लोकायुक्त विभागाचे उपअधीक्षक भरत रेड्डी, CPI Venkatesh Yadahalli, उपनिरीक्षक संगमेश होसमनी, कर्मचारी बसू पोद्दार, बसवराज कुडोळी, बसू यडहळ्ळी, अभिजित जमखंडी, शशी देवरमणी यांनी सापळा रचून कळसणवर यांना रंगेहात पकडले. कामगार निरीक्षक यांच्यावर लोकायुक्तांचा छापा पडल्याचे कळताच माने प्लॉट येथील कार्यालय परिसरात नागरिकांची मोठी गर्दी केली होती. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.